कसं घडलं ते सांगतो की आता. हे बाकीचे नका बोलू रे आता जरा. कसं घडलं?
ते विषयावर बोलतो.
हा.
5 वर्षाची मुलगी, तिचा त्या ठिकाणी बली गेला. भागुबाई जाधव, वय वर्ष 83, आजीबाई. जरी पोलिसांनी तुम्हाला फोन केले, पोलिसांना निर्देश दिले जातील की निर्देश दिले जातील की शेवटी कोणी काय राज्य शासनाचा वैरी नाही, पोलिसांचा नाही ना फॉरेस्टचा पण नाही. लोकांना त्रास देऊन हायवे वाढवायचा कोणाची मनापासून इच्छा नाही. परिस्थिती उद्भवली म्हणून त्या ठिकाणी क्रोध वाढला. भविष्य काळामध्ये सगळ्यांनाच त्या ठिकाणी विश्वासात घेऊन गोष्टी करू आपण. आमदार मध्ये चला. नमस्कार.
वनतारामध्ये किती बिबटे नेणार आहे पहिल्या टप्प्यात? अहो, पण 700 ते 800 बिबटे नेणार आहे असं समजलं होतं सर. एक मिनिट हो मंत्री साहेब, किती बिबटे नेणार आहे?
पहिल्या टप्प्यात 20, नंतर टप्प्याटप्प्याने जितके येते तेवढे घेऊन जाऊ.
सगळे नेणार आहेत ते किती दिवस लागतील सर?
आता काय, जसे पकडले जाते तसे घेऊन जाऊ.
आता बिबटे भरपूर पकडले सर, हे का नेलं जात नाही?
हा, साहेबांना बसा ना. हो.
तुमच्याकडे बिबट्याचा वावर आहे एवढा आणि तुम्ही अशा इथं बसलेले आहेत बराखीच्या बाजूला.
तुमच्या शेजारी इथं घटना घडली भागवाजीची.
हा हो.
म्हणून म्हटलं तुम्हाला भीती वाटत नाही का?
मग भीती वाटते, पण दिवसाला दिवसा काय नाही ना.
तुमच्याकडे आता वन मंत्री आले होते, माहिती आहे का तुम्हाला?
हो, आता गेले.
गेले ना.
काय सांगितलं त्यांनी तुम्हाला?
आता आम्ही नाही तिकडं ऐकाय गेलो.
काय सांगायचे, दोन शब्द बोलून गेले बोलून.
आम्ही इथंच बसलेलो.
त्या.
गेलेले कधी?
आहे ते काय
सांगितले त्यांना सगळं. बाकी काय?
बिबटे दिसत आहेत का?
बिबटे ते रात्रीच बिबटे आलता आमच्या चुलत्यांच्या इथे. दोन बिबटे होते रात्री, दोन होते त्यांच्या अंगणात आलते. त्यांना असं जाळी बिळी काही नाही, मोकळे आहे सगळं ओपन त्यांचं.
हा, हा.
दोन बिबटे रात्री चालते त्यांच्या तिथे.
आम्हाला पण इकडं दिसलं.